नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी ब्रेकिंग न्यूज. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मुख्यमंत्र्यांची भेट, वेतन थकबाकी खात्यामध्ये येणार चौतीस हजार रुपये. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू शकतो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात. चला, आजचे नवीन अपडेट सविस्तरपणे समजून चला सुरू करूया. लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी. नवीन वर्षात त्यांच्या पगारात मोठी वाढ होणार आहे. नवीन देयके आयोगाने वेतन श्रेणी वाढीचे आदेश जारी केले आहे. राज्य सरकारने नियोजन अधिकाऱ्याच्या पगारात वाढ केली आहे. वित्त विभागाकडून अधिसूचना सुद्धा जारी करण्यात आली आहे. कर्मचाऱ्यांना त्याची थकबाकी सुद्धा मिळणार आहे. सरकारने नवीन वर्षापासून नियोजन अधिकाऱ्याच्या पगारात वाढ केली आहे. कर्मचाऱ्यांना दोन हप्त्यामध्ये थकबाकी दिली जाईल. नवीन देयके आयोगाअंतर्गत वेतन श्रेणीत महत्त्वपूर्ण बदल करण्यात आला आहे. वेतन श्रेणीतील या वाढीचा फायदा सर्व कर्मचाऱ्यांना होणार आहे. रोजगार अधिकाऱ्यांना शासनाकडून वेतन श्रेणी सुधारणा झाली आहे. चांगली बातमी घेऊन वित्त विभागाने वेतन श्रेणी वाढविण्याची अधिसूचना जारी केली आहे. या वाढीमुळे कर्मचाऱ्यांना अधिक सामाजिक लाभ मिळणार आहे. नोकरदार अधिकाऱ्यांच्या वेतन श्रेणी सुधारणा करण्यासाठी सरकारने पूर्ण तयारी केली आहे. नवीन वर्षामुळे कर्मचाऱ्यांना आर्थिक सुधारणा येण्याची शक्यता अधिक आहे. नव्या वेतन श्रेणी वाढ करण्याचा हा निर्णय सर्व कर्मचाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच कर्मचाऱ्यांच्या हितासाठी सरकारने अनेक महत्त्वाचे पाऊल उचलले आहे. पगारात मोठी वाढ. नव्या वेतन आयोगाच्या वाढीसह पगारात मोठी वाढ होणार आहे. मंजूर वेतन श्रेणी सहा हजार पाचशे ते दहा हजार पाचशे रुपयाऐवजी आठ हजार ते तेरा हजार पाचशे रुपये असेल. नवीन वेतन आयोग अंतर्गत कर्मचाऱ्यांना चांगले भत्ते मिळणार आहे. त्यांच्या वेतनवाढीचे समर्थक कर्मचाऱ्यांना पात्र वेतन दिले जाईल याची सरकारने खात्री केली आहे. नवीन वेतन आयोगांतर्गत स्थानिक पातळीवर वाद मिटवले जातील. मंजूर वेतन श्रेणी वाढ करून साधारण भविष्यात चांगल्या दिशेने पाऊल उचलतील. सरकारने नव्या वेतन आयोगाच्या माध्यमातून सामाजिक आणि आर्थिक समृद्धीला पाठिंबा दिला आहे. सहाव्या वेतन श्रेणीसाठी पे बँड स्तर निश्चित केला आहे. सहाव्या वेतन श्रेणीमुळे कर्मचाऱ्यांना वाढीव वेतनाचा लाभ मिळणार आहे. वित्त विभागाच्या अधिसूचनेनुसार पे बँड नऊ हजार तीनशे वरून चौतीस हजार आठशे पर्यंत वाढविण्यात पे बँड लेवल दोन मध्ये ग्रेड पे चार हजार आठशे रुपये वाढवून नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे रुपये करण्यात आला आहे. सहाव्या वेतन श्रेणीसाठी नवीन पे बँड स्तर निश्चित करण्यात आले आहे. कर्मचाऱ्याचा ग्रेड पे पाच हजार चारशे झाल्यावर त्यांना फायदा होईल. वेतन श्रेणीतील वाढीमुळे प्रत्येकाची वाढ होईल. पे बँड लेवल दोन मधील कर्मचाऱ्याची वेतन श्रेणी नऊ हजार तीनशे ते चौतीस हजार आठशे रुपये असेल. आदेशानुसार नवीन वेतन श्रेणीमुळे कर्मचाऱ्याचे समाधान होणार आहे. वित्त विभागाचे आदेश नवीन पे बँड स्तर स्थापित करत कर्मचारी नवीन वेतन आयोग दोन हप्त्यामध्ये रक्कम भरणे कर्मचाऱ्यांचे दोन हप्त्यामध्ये रक्कम दिली जाणार आहे. एक मार्च दोन हजार सात पासून पंधरा नोव्हेंबर दोन हजार सतरा रोजी लाभ लागू होतील. पहिला हप्ता आर्थिक वर्ष सुरू होईल. पुढील वर्षात कर्मचाऱ्यांना दुसरा हप्ता मिळेल. मंत्रिमंडळाने वेतन सुधारणास मान्यता दिली. पेमेंटचा लाभ एक मार्च दोन हजार सात पासून उपलब्ध होईल. आर्थिक वर्षाच्या सुरुवातीला हा निर्णय घेतला जाईल. दुरुस्ती आदेश जारी केला. झारखंड सरकारने हायकोर्ट आणि ॲडव्होकेट जनरल यांच्या आदेशाचे पालन केले आहे. नियोजन अधिकाऱ्याच्या वेतन श्रेणीत उलथापालथ झाली आहे. परिस्थितीनुसार दुरुस्ती आदेश जतन करण्यात आले आहे. वित्त विभागाने पगार वाढीची अधिसूचना जारी केली आहे. तीन हजार ते पाच हजार रुपये वाढीचा लाभ कर्मचाऱ्यांना होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.